मावळगाव नावाचं एक छोटं शांत गाव. हिरवीगार शेतं, ओढे आणि मावळतीला दिसणारं काळोखं जंगल हे मावळगावचं वैशिष्ट्य होतं. या गावात बारा वर्षांची ज्योती तिच्या आईवडिलांसोबत राहायची. ज्योती शाळेत हुशार होती, खेळण्यात चपळ होती आणि तिच्या चेहऱ्यावर नेहमीच एक निरागस हास्य असायचं. गावातील प्रत्येकजण ज्योतीला ज्योतिताई म्हणूनच हाक मारायचा. एक दिवस नेहमीप्रमाणे ज्योती संध्याकाळी शाळेतून घरी परतली. तिने दप्तर बाजूला ठेवलं, हातपाय धुतले आणि आईला स्वयंपाकात मदत करू लागली. रात्रीचं जेवण झाल्यावर ती तिच्या खोलीत अभ्यासाला बसली. तिचे आईवडील सुदाम आणि राधा दोघेही शेतकरी होते. दिवसभर शेतात काम करून थकून ते लवकर झोपले. रात्री साधारणपणे अकरा वाजता ज्योतीची आई राधा पाणी पिण्यासाठी उठली. तिने ज्योतीच्या खोलीकडे पाहिलं. दिवा चालू होता आणि ज्योती अभ्यासात मग्न होती. राधाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि ती पुन्हा झोपायला गेली. सकाळी जेव्हा राधा उठली तेव्हा ज्योती अजूनही तिच्या खोलीत झोपलेली असेल असं तिला वाटलं. पण जेव्हा ती ज्योतीला उठवायला गेली तेव्हा ज्योती तिच्या बिछाण्यावर नव्हती. तिचं दप्तर जाग्यावर होतं, तिचे कपडे तसेच होते, फक्त ज्योती नव्हती. ज्योती, ज्योती कुठे आहेस? राधाने हाक मारली, पण कोणताच प्रतिसाद आला नाही. तिने घरात सर्वत्र शोध घेतला, पण ज्योती कुठेच सापडली नाही. घाबरून तिने सुदामला उठवलं. अहो, ज्योती नाहीये घरात, राधा रडत म्हणाली. सुदामनेही सर्व घर शोधलं, पण ज्योतीचा पत्ता नव्हता. त्यांच्या डोळ्यात पाणी तरारलं. त्यांनी शेजारच्या लोकांना विचारलं, पण कुणीही ज्योतीला पाहिलं नव्हतं. अवघ्या काही मिनिटांत ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण गावात पसरली. मावळगावात ज्योती हरवल्याची बातमी ऐकून प्रत्येकजण हादरला. गावातील तरुण, म्हातारे, बायका, मुलं सारेच ज्योतीला शोधायला बाहेर पडले. कुणी जंगलाच्या दिशेने गेलं, कुणी नदीकाठी शोधलं, तर कुणी शेतात, पण ज्योतीचा कुठेच मागमूस नव्हता. गावाचे सरपंच शंकरराव यांनी लगेच पोलिसांना कळवलं. काही वेळातच पोलीस निरीक्षक शिंदे त्यांच्या पथकासोबत गावात दाखल झाले. त्यांनी सुदाम आणि राधा यांच्याकडून माहिती घेतली. रात्री तुम्ही तिला कधी पाहिलं होतं? निरीक्षक शिंदेंनी विचारलं. रात्री अकराच्या सुमारास मी पाणी पिण्यासाठी उठले होते, तेव्हा ती अभ्यास करत होती, राधाने डोळ्यात अश्रू आणत सांगितलं. तिने काही संशयास्पद पाहिलं होतं का, किंवा कुणी बाहेरचा माणूस गावात आला होता का? निरीक्षक शिंदेंनी विचारलं. नाही साहेब, आमचं शांत गाव आहे, असं कधीच घडलं नाही, सुदामने सांगितलं. पोलिसांनी घराची तपासणी केली. ज्योतीच्या खोलीत त्यांना काहीच संशयास्पद आढळलं नाही. खिडकी बंद होती, दार आतून लावलेलं होतं. मग ज्योती गेली तरी कुठे? हा प्रश्न सगळ्यांना सतावत होता. पोलीस पथकाने गावाबाहेर जंगलाच्या दिशेने शोध सुरू केला. श्वान पथकालाही पाचारण करण्यात आलं, पण कुत्र्यालाही ज्योतीचा माग काढता आला नाही. जणू काही ज्योती हवेत विरून गेली होती. ज्योती बेपत्ता झाल्याने गावात भीतीचं वातावरण पसरलं. संध्याकाळ होताच लोक घराबाहेर पडणं टाळू लागले. अनेक तर्कवितर्क सुरू झाले. कुणी म्हणायचं की ज्योतीला कोणीतरी पळवून नेलं असेल, तर कुणी म्हणायचं की ती स्वतःच कुठेतरी निघून गेली असेल. पण ज्योतीसारखी मुलगी असं करू शकत नाही हे तिच्या जवळच्या लोकांना माहीत होतं. पोलिसांनी गावातील काही संशयितांची चौकशी केली.
गावाबाहेरून आलेल्या काही अनोळखी व्यक्तींवरही लक्ष ठेवलं, पण काहीच ठोस पुरावा मिळत नव्हता. निरीक्षक शिंदे यांना हे प्रकरण अधिकच रहस्यमय वाटू लागलं. एक आठवडा उलटला तरी ज्योतीचा शोध लागला नव्हता. राधा आणि सुदाम यांची अवस्था दयनीय झाली होती. ते दिवसरात्र रडत होते आणि ज्योती परत यावी म्हणून देवाला प्रार्थना करत होते. दोन आठवड्यांनंतर एका सकाळी गावात एक धक्कादायक बातमी पसरली. गावाबाहेरच्या जंगलात एका जुन्या विहिरीजवळ ज्योतीचं दप्तर सापडलं होतं. दप्तरात तिची पुस्तकं होती, पण त्यात तिचं आवडतं पेन नव्हतं. हे पेन ज्योतीला तिच्या वाढदिवसाला तिच्या मामाने दिलं होतं. पोलिसांनी दप्तराची तपासणी केली. त्यावर काही बोटांचे ठसे मिळाले, पण ते अस्पष्ट होते. दप्तर मिळाल्याने ज्योती अजूनही जिवंत असण्याची शक्यता वाढली होती, पण त्याचबरोबर तिचा जीव धोक्यात असण्याची भीतीही वाढली होती. निरीक्षक शिंदे यांनी पुन्हा एकदा चौकशीचा फेर धरला. त्यांनी दप्तराच्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. विहीर खूप खोल होती आणि तिच्या आसपास घनदाट जंगल होतं. दप्तरातून मिळालेला एकमेव धागा म्हणजे ते हरवलेलं पेन. गुन्हेगाराचा माग. निरीक्षक शिंदेंनी विचार केला, हे पेन महत्वाचं आहे. ज्योतीचं हे आवडतं पेन असेल तर ते का गायब झालं? त्यांनी गावातील सर्व किराणा दुकानांमध्ये आणि स्टेशनरीच्या दुकानांमध्ये चौकशी केली. त्यांना कळलं की गावातील एक माणूस ज्याचं नाव धनाजी होतं, तो काही दिवसांपूर्वी असं एक पेन विकत घेऊन गेला होता. धनाजी हा गावातल्या एका वाईट प्रवृत्तीचा माणूस होता. तो दारू पिऊन लोकांना त्रास द्यायचा. पोलिसांना त्याच्यावर संशय होताच. पोलिसांनी धनाजीच्या घरी छापा टाकला. पहिल्यांदा धनाजींनी काहीच माहीत नसल्याचं नाटक केलं, पण जेव्हा पोलिसांनी त्याला दप्तराच्या ठिकाणी सापडलेल्या बोटांच्या ठशांबद्दल विचारलं तेव्हा तो घाबरला. मी मी नाही केलं काही, तो अडखळत बोलला. पोलिसांनी त्याला कठोरपणे चौकशी केली. शेवटी धनाजीने सर्व कबूल केलं. धनाजीने सांगितलं की त्याला दारू पिण्यासाठी पैशांची गरज होती. त्याला माहीत होतं की सुदाम आणि राधा यांनी शेती विकून काही पैसे घरात ठेवले होते. एका रात्री त्याने घरातून पैसे चोरण्याचा प्रयत्न केला. त्याच रात्री ज्योती अभ्यास करत होती. तिला जाग आली आणि तिने धनाजीला पाहिलं. मी ज्योतीला पाहिलं, ती मला ओळखणार होती, त्यामुळे मी तिला गप्प केलं आणि तिला घेऊन गेलो, धनाजीने सांगितलं. कुठे घेऊन गेला? निरीक्षक शिंदेंनी विचारलं. मी तिला जंगलात घेऊन गेलो. मला वाटलं की ती ओरडेल. मी घाबरलो आणि तिला त्या जुन्या विहिरीत ढकलून दिलं, धनाजीने थंडपणे सांगितलं. हे ऐकून पोलीस आणि गावातले लोक हादरले. राधा आणि सुदाम यांनी हंबरडा फोडला. पोलिसांनी लगेच विहिरीतून ज्योतीचा मृतदेह बाहेर काढला. मावळगावावर शोककळा पसरली. निरागस ज्योतीचा असा दुःखद अंत होईल असं कुणीही विचार केला नव्हता. पोलिसांनी धनाजीला अटक केली आणि त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला. त्याला कठोर शिक्षा झाली. मावळगावात शांतता परतली असली तरी ज्योतीच्या आठवणींनी आणि तिच्या मृत्यूच्या दुःखाने गावकरी अजूनही हळहळत होते. ही घटना मावळगावाच्या इतिहासात एक काळा दिवस म्हणून नोंदवली गेली, ज्यामुळे गावकऱ्यांना आपल्या मुलांच्या सुरक्षिततेची चिंता वाटू लागली. या घटनेने हे दाखवून दिलं की कधीकधी आपल्या जवळचेच लोक किती क्रूर असू शकतात आणि एका निष्पाप जीवाचा बळा जातो. हे सत्य समोर आल्यानंतर मावळगावात एक प्रकारची शांतता पसरली, पण ती भयाण होती. ज्योतीची आठवण गावातील प्रत्येकाला तिच्या निरागस हास्याची आणि तिच्या उत्साहाची आठवण करून देत राहिली. तिच्या मृत्यूने गावातील लोकांच्या मनात एक कायमची जखम केली.